फॉरेन रिटर्न वड्डी गावच्या सरपंच डॉक्टर कुमारी यशोधराराजे शिंदे सरकार प्रभावशाली स्त्री ठरल्या. सकाळ कॉफी टेबल बुकमध्ये स्थान. प्रकाशन सोहळ्यात कोल्हापूरच्या प्रशासक के. मंजू लक्ष्मी यांच्या हस्ते गौरव. वड्डी ग्रामपंचायत वड्डीचे गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार यांच्या सुकन्या आणि मिरज तालुक्यातील जनसुराज्य पक्षाच्या पहिल्या लोकनियुक्त महिला सरपंच डॉक्टर यशोधराराजे शिंदे सरकार यांना दैनिक सकाळच्या गौरवगाथा समाजातील कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा प्रभावशाली स्त्री या कॉफी टेबल बुकमध्ये स्थान मिळाले. कोल्हापूर महापालिका आयुक्त के. मंजुलक्ष्मी, अभिनेता संकर्षण कऱ्हाडे, सकाळचे मॅनेजर यतीश शहा, संपादक निखिल पंडितराव या मान्यवरांच्या हस्ते कॉफी टेबल बुकचा प्रकाशन सोहळा पार पडला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली त्याची वाटचाल सुरू आहे. वैद्यकीय शिक्षणासाठी प्रदेशातील जॉर्जिया येथील कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. वैद्यकीय शिक्षणाच्या 6 वर्षात त्या प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या. डॉक्टर यशोधराराजे शिंदे यांना चित्रकलेची आवड आहे, तसेच नेमबाजीचाही छंद आहे. वैद्यकीय शिक्षण घेत असताना त्या आपल्या मायभूमी वड्डी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. रेणुकादेवी ग्रामविकास सरकार पॅनलमधून डॉक्टर यशोधराराजे शिंदे यांनी सरपंच पदासाठी अर्ज दाखल केला. गावकऱ्यांच्या मूलभूत गरजांवर त्यांनी लक्ष देत पिण्याचं शुद्ध पाणी, शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरण इत्यादी मुद्द्यांवर प्रचार केला. आजी आजोबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या सरपंच पदाच्या निवडणूक रिंगणात उतरल्या. लोकनियुक्त सरपंचपदी विजयी झाल्यानंतर महिलांचे सक्षमीकरण आणि ग्रामीण भागाच्या विकासाचा ध्यास घेऊन डॉक्टर यशोधराराजे यांनी वाटचाल सुरू ठेवली. गावात शाळा, अंगणवाडी, मुख्य चौक अशा महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTV बसवले. मोकळ्या जागांमध्ये वृक्षारोपण केले. जिल्हा परिषदेच्या शाळेत पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, तिथे शुद्ध पाण्याचा RO plant बसवला गेला. गावात सौर पथदिवे, कचरा डेपोच्या कुंपणासाठी पाठपुरावा करून तेही काम पूर्ण करून घेतलं. गावातील अंतर्गत रस्ते, घरकुल योजना, पथदिवे, सांडपाणी, पिण्याचं पाणी असे अनेक प्रश्न सोडवण्यास डॉक्टर यशोधरा शिंदे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मोलाची कामगिरी करत आहेत. डॉक्टर यशोधराराजे महेंद्रसिंग शिंदे सरकार नव्या पिढीसाठी आदर्श ठरले आहेत. अशा कार्यक्षम तरुण युवा सरपंच कुमारी यशोधराराजे शिंदे सरकार यांचा दैनिक सकाळ गौरव गाथास आयोजित समाजातील कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा प्रभावशाली स्त्री या कॉफी टेबल बुकचे प्रकाशन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं आणि यावेळी कोल्हापूरच्या प्रशासक के. मंजू लक्ष्मी यांच्या हस्ते वड्डी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधराराजे शिंदे यांना गौरवण्यात आले.
नमस्कार, मी मिरज तालुक्यामधील सगळ्यात.